दोन मिनिट दोन मिनिटापूर्वी एका एकादशी एकादशी करत होते तिघ जण आणि आता अशी तुटून पडलेत बघा हे बघा. स्टार्ट.
नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मस्त नॉनव्हेजचा बेत. भरपूर अशा व्हेज रेसिपीज आपण बघितल्यात, तर आज आपण नॉनव्हेज करूयात. बघूयात आपण काय काय आणलेलं आहे. इथे शिंपल्या आणलेल्या आहेत बारीक अशा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मोठ्या शिंपल्या आणलेल्या, आता आपल्याकडे छोट्या शिंपल्या आहेत. त्यानंतर हलवा आहे इथे मस्त फ्रेश असं त्या आपण तुकडे आणलेले आहेत हलव्याचे करून. त्यानंतर कोळंबी आहे इथे, ही अशी जाडी कोळंबी आपण आणलेली आहे. तर आता ती बऱ्यापैकी आपण साफ करून घेतली आहे. आता ही कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते.
स्टार्ट.
सगळ्यात आधी हे जे आहे याचं पूर्ण डोकं काढून घ्यायचं. डोकं काढल्यानंतर आपण कैचीच्या सहाय्याने हे जे वरचं आवरण आहे ना ते हळूहळू कापून घेऊ. नंतर हे वरचं आवरण पूर्ण काढून घेऊयात आणि आतलं हे काळा जो धागा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे.
स्टार्ट.
जसं वरून काळा धागा काढतो तसंच खालच्या बाजूनेही एक काळा धागा असतो, तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर ही आपली कोळंबी साफ करून झालेली आहे. कोळंबी स्वच्छ आपण धुवून घेऊयात. एक एक करून आपण जे आपल्या जे प्रकार आहेत माशांचे ते सगळे एक एक करून धुवून घेऊयात. तर आपण आपली मच्छी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता त्याला लिंबू आणि मीठ हळद असं लावून घेऊयात आपण सगळे. अस्सल मालवणी प्रकारे आपण बनवणार आहोत. मीठ टाकून घेऊयात. मीठ छान मुरलं ना की मच्छी अजून चांगली लागते. कोळंबीमध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. आपण हलव्याला मीठ आणि आगळ लावून घेऊ. सारासाठी जे लागणार आहे ते आपण बाजूला काढून ठेवू आणि हे जे आहे ते आपण आता ह्याला मस्त मीठ आणि कोकम लावून घेतलेलं आहे, धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्या उकडत ठेवूयात.
तर आपण आता इथे साराची तयारी करूयात. धणे आणि सात ते आठ बेडगी मिरची आपण इथे थोडं गरम करून घेऊयात. सारासाठी खोबरं हे वाटून घेऊयात. आता आपण साराची तयारी करत आहोत. इथे आपण खोबरं वेगळं वाटून घेतलेलं आहे. मिरची, धने आणि टोमॅटो आता आपण वेगळी एक पेस्ट करून घेऊयात. मिरची गरम पाण्यातून काढल्यामुळे ना ती थोडी नरम झाली आणि ती चांगली वाटली जाते, त्यामुळे आपण थोडी गरम करून घेतलं. दोन मोठे टोमॅटो आपण सारामध्ये टाकणार आहोत. अर्धा कांदा,
थांब. हम्म.
चार लसणीच्या पाकळ्या. आता हे सगळं मिश्रण आपण वाटून घेऊयात. वाटण मस्त रेडी आहे. थोडंसं खोबरं टाकून आपण पुन्हा एकदा वाटून घेऊयात. मस्त असं लालसर वाटण आपलं रेडी आहे. तर आता आपण फोडणीला देऊयात. एका आपण वाटण छान भाजून घेऊयात. लाल मसाला टाकून घेऊयात. कोकमाशिवाय चव येत नाही मच्छीच्या साराला. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. शिंपल्या साफ करून घेऊयात. मसाला आणि हळद लावून घेतलेली आहे, छान असं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता रव्यात आणि तांदळाच्या पिठात मस्तपैकी घोळून या तेलात एक आपण तेल तापलेलं आहे छान, एक एक तुकडे आपण ठेवून देऊया. आता हे शिंपल्यांचं आपण कांदा टोमॅटोवर मस्तपैकी परतून घेऊयात. आपलं घरचं वाटण त्या आता हे आपण आपल्या शिंपल्या ज्या आहेत छोट्या छोट्या त्या आपण याच्यात टाकून देऊ. काही ठिकाणी याला कालवं म्हणतात, तिसऱ्या म्हणतात. बस, चवीनुसार मीठ.
बघा ही मंडळी, यांचा अजून ह्यांचा अजून काय पत्ता पत्ता नाही.
वाढ बघतोय आम्हाला जेवायला देणार अजून.
आमचा नंबर भाई नंतर ह्याचा नंबर, ह्याचा नंबर, ह्याच्या लाईन मध्ये आहेत आम्ही तिघ.
फक्त बघायला येत आहे. बाई कधीच वाढ होतं जेवायची, अजून मच्छी येत नाही
अरे आम्हाला कधी दिलेलं काय माहित बा, ह्याचं खाऊन पोट भरलंय, आमचे पोट खाली आहेत.
दोन मिनिटं दोन मिनिटापूर्वी एका एकादशी एकादशी करत होते तिघ जण आणि आता अशी तुटून पडलेत बघा. हे बघा काय काय खातात, मच्छी हे बघा, याच्यामध्ये फ्राय पण घेतलं, सगळं घेतलंय, कालवा बिलवा सगळं घेऊन बसले.
बघा पुणे खाल्लंय, मी नाही खाल्लंय.
हे तिघं खाऊन झाले ना, तिघांनी खाल्ले.
आम्ही नाही, आम्ही नाही.
हे बघा, ह्यांना ह्यांना विचारा, खाल्ले नाही यांनी.
हे भाई आज.